आपण जर आज संघटित होऊन पाटलांच्या पाठीमागं जर उभा राहिलं नाही ना, तरी इथून पुढच्या काळात मराठा समाजासाठी कोणताही माणूस पुढारपण घ्यायला अजिबात तयार होणार नाही, कारण त्याला माहिती आहे मराठा समाज साथ देत नाही. आणि ही जर वेळ गेली ना तर इथून पुढच्या काळात मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, मराठ्यांना ओबीसीत आरक्षण भेटणारच नाही जर आपण आज पाटलांच्या पाठीमागं उभा राहिलो नाही तर. नेमकं घाबरलंय कोण? कारण पाटील नुसतं गाव सोडून 10 किलोमीटर पुढे आले तर लगेच अख्ख्या अंबड तालुक्यात 144 चालू केलं, धारा 144 लावली, 3 जिल्ह्याचं इंटरनेट सेवा बंद केली. म्हणजे ओळखा तुम्ही घाबरलंय कोण आणि ये डर हमें अच्छा लगा. जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, काल परवा पाटील राजकारणी लोकांवरती तोंड सुख घेऊन, तोंड सुख म्हणा तुम्ही काही म्हणा, काय होतं ज्यावेळेस माणसाला आहे का जो माणूस खरा असतो आणि त्याला एका सगळ्या बाजूला घेरलं जातं का, त्यावेळेस माणसाची चिडचिड होती. मग तसंच काहीसं पाटलांच्या बाबतीत झालं. म्हणजे तुम्ही विचार करा, हा माणूस समाजासाठी मरायला तयार झाला आणि आपल्या समाजात विकले गेलेले काही कुत्रे हरामखोर लोक हे पाटलांच्या विरोधात एका षडयंत्राचा भाग म्हणून उभे केले जातात. जे लोक एक महिन्यापूर्वी पाटील आमचं सर्वस्व आहे असं म्हणत होते, उलट आमच्या घरचे आम्हाला नावं ठेवत होते असं म्हणणारे लोक आज म्हणतात की पाटलांनी असं केलं, पाटलांनी तसं केलं. म्हणजे याच्या मागं काहीतरी षडयंत्राचा वास येतो, ध्यानात घ्या तुम्ही. आता हे षडयंत्र कुणी केलं, काय केलं, तो गौण भाग आहे, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचंच नाही. पण तुकाराम महाराज एक सांगत होते, आणि तुकारामांचा गाथा म्हणजे ज्याला माथा आहे का त्यालाच गाथा आहे बरं का. जगद्गुरु तुकाराम महाराज ते कायम सांगत होते का निंदकाचं घर असावं शेजारी. आणि आपल्या समाजाला एक शाप आहे भावबंदकीचा, आपल्या समाजाला आपला माणूस पुढे गेलेलं कधीच देखवत नाही, कधीच नाही. तुम्ही एक बारीक निरीक्षण करा, एकदम बारीक. आपल्या शेजारच्या माणसाला, आपल्या शेजारच्या माणसाच्या पोरीला जर सोयरीक जरी आली ना, म्हणजे लग्नासाठी मागणी जरी आली ना, तरी आपण काय करतो माहितीये का, लगेच पाहुणेकडे जाणार. तिथं आलते का तिथं? मग नाही नाही बरं आहे, पण पहा भाऊ तुम्हीच, म्हणजे तू जमून देत नाही लग्न एखाद्याच्या पुरीना, जर लय हुंडा दिला तर पोरात फॉल्ट असन म्हणूनच एवढा हुंडा दिला, आणि जर हुंडाच दिला नाही पोरीत फॉल्ट असन. म्हणजे आपल्या लोकांना आपल्या लोकांचं चांगलं झालेलं देखवत नाही. आपले लोक आपलं वावर विकतेन पण मोठ्या भावाच्या वाट्याला मांडव घालतेन, अख्खी लोक गाव जेवू घालतेन, पण भावाला लग्नाला बोलावणार नाही. म्हणजे ही वस्तुस्थिती मराठा समाजाची. एकाच बापाचे दोन दावे घालणारे लोक मराठा समाजातलेच आहेत. मला सांगण्याचा मुद्दा असा आहे का आपल्या लोकांना आपल्या लोकांची झालेली प्रगती किंवा आपल्या लोकांचं झालेलं चांगलं आपल्या लोकांना सहन होत नाही. मग ते काय करतात, असे कुणाचा तरी सहारा घेऊन आपल्या लोकांच्या विरोधात उभं राहतात. निवडणुका तर लय सोप्या झाल्या असत्या. तुम्ही विचार करा, जर एका आडनावाचा माणूस जर उभा राहिला ना तर हे राजकारणी लोक त्याच आडनावाचा दुसरा माणूस उभा करतात. म्हणजे भांडणं घरातल्या घरात लावतात, पण आपल्याला अकली नाही ना. बरोबर आहे का नाही? हा बारसकर बाबा, ज्याला मी बाराचा बारसकर म्हणतो, हा बाबा याला इतका राग आला स्टेजवरून काढून दिल्याचा. अरे तिथं आमदार खासदार लोक स्टेजवर नीट बसून देत नाही त्यांना, तुला स्टेजवर घेतलं होतं आणि तुला राग कशाचा आला का तुमचं ऐकलं नाही म्हणून. बरोबर आहे का नाही? अरे माणूस जर 2-4 दिवस उपाशी असला, त्याच्या पोटात पाणी नाहीये, त्याची चिडचिड होणार ना, आणि चिडचिड झाल्यानंतर तो काय करणार सांगा, तुम्ही सांगा काय करणार? बोलणारच ना. आणि तूच सांगतो की आपल्या घरात जर आपण आजारी असलो आणि एखादा जर आला तर आपण उठून बसतो, हा उठत बसत नाही म्हणे हा लोळतो, असं कोण सांगितलं? तू. बरोबर आहे की नाही? अरे पण उपोषण करणं आणि माणूस आजारी असणं याच्यात फरक आहे बरं का, ध्यानात घ्या. शिवाय पाणी नाही पोटात, पाणी सुद्धा नाही. आजारी असल्यावर पाणी पितं, काहीतरी राहतं त्याच्याकडं, सलाईन तरी चालू राहतं. पाटलांना सलाईन सुद्धा नव्हतं, पाणी सुद्धा नव्हतं, आणि तुला इतका झटका आला. मुळात तू झटका यायच्या सुद्धा लायकीचा नाही ना. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो, मला एवढं सांगा फक्त तुम्ही.
तेच ते 2-3 पोरं आम्ही 18 वर्षापासून पाटलासोबत आहे म्हणे. अरे तुम्हाला 18 वर्ष त्रास नाही झाला, मग तुम्हाला आत्ताच का त्रास झाला? त्याच्यातल्या एका जणाचे फोटो मी 1.5 फुट्याबरोबर पाहिले आणि ह्या 12च्या बारसकरचे फोटो मी अनाजी पंतासोबत बघितले. मग याच्यावर कळत नाही का तुम्ही कोणाचे माणसं आहेत? म्हणजे तुम्ही फक्त पाटलांना बदनाम करायला आले होते. आणि तसंही महाराष्ट्रातल्या पाटलांना सगळ्यात जादा कोणी बदनाम केलं असन तर ते मराठी पिक्चरना. पाटील इतका वाईट कधीच नव्हता. गावगाडा सांभाळणारा पाटील आहे तो, पाटील इतका वाईट कधीच नव्हता, हे ध्यानात घ्या तुम्ही. पण पाटलाला बदनाम केलं गेलं. आलं का ध्यानात तुमच्या? तर हे जे 2-4 पोरं बरळले ते हे सांगतात की आम्ही 18 वर्षापासून सोबत होतो. मग जर तुम्हाला 18 वर्ष त्रास नाही झाला, मग तुम्हाला आत्ताच का त्रास झाला? याचा अर्थ तुम्हाला काहीतरी भेटलं. कारण भेटलं नसतं तर तुम्ही विरोधात गेलेच नसते ना. आलं का ध्यानात? म्हणजे मराठ्यांचं मराठ्यांशी असलेलं नातं लय लांबची गोष्ट घेऊ नका भावांनो. तुम्ही एखाद्या गावातल्या वैयक्तिक व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा मराठ्या मराठ्याचंच जमत नाही. आणि जाऊ द्या बाकीच्या गोष्टी, आता आपले लोक खोडीचे, पण आपल्याला संघटित होऊन एकी केल्याशिवाय पुढचे दिवस चांगले राहणार नाही. बरोबर आहे का नाही? कारण सांगत तुम्हाला मी, आपण जर आज संघटित होऊन पाटलांच्या पाठीमागं जर उभा राहिलं नाही ना, तरी इथून पुढच्या काळात मराठा समाजासाठी कोणताही माणूस पुढारपण घ्यायला अजिबात तयार होणार नाही. कारण त्याला माहिती आहे मराठा समाज साथ देत नाही. आणि ही जर वेळ गेली ना तर इथून पुढच्या काळात मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, मराठ्यांना ओबीसीत आरक्षण भेटणारच नाही जर आपण आज पाटलांच्या पाठीमागं उभा राहिलो नाही तर. ही तळतळ तुम्ही समजून घ्या. बाकी हवा कोण काय आहे आणि कोण काय नाही आहे. तुम्ही लाख पैशावाले किंवा लाख भिकारी आहे, पण तुम्ही तुमच्या घरात आहे ना. आजपर्यंत आपल्या मराठ्यांच्या पोरांनी प्रत्येक पक्षाच्या, प्रत्येक राजकीय पक्षांच्या सतरांच्या उचलल्या, मग तुम्ही विचार करा, आज आपल्या बाजूना किती राजकीय पक्ष उभे राहिले हो? किती जणांनी आपली बाजू घेतली? कुणीच नाही घेतली. का सत्तेत मराठा नाही आहे का? विरोधात मराठा नाही आहे का? आहेत, पण त्यांना आपली बाजू घ्यायची नाही आहे. बरोबर आहे का चूक आहे? त्यांना फक्त त्यांचं राजकारण करायचं आहे, त्यांची खुर्ची वाचवायची आहे. त्यांच्या त्या खुर्ची करता आपण रक्त ओकलो, आपण उपाशी राहून साचवलेल्या पैशातून त्यांचे बॅनर लावले, लावले की नाही? आणि आज आपल्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी गरज पडली तर ते आले नाही आपल्यासाठी. मग इथून पुढच्या काळात तुम्ही ठरवा का आपल्याला त्यांच्या मागं उभं राहायचंय का स्वतःच काहीतरी करून दाखवायचंय. बरोबर आहे की नाही? सगळे गोष्ट घडली कुठून? आरक्षणातून. मला एक गोष्ट कळली नाही आजपर्यंत की इथून माग कोणत्याही समाजाला जर काही द्यायचं असलं ना तर मराठ्यांनी कधीच आंदोलन केलं नाही, कधीच विरोध केला नाही. मोठा भाऊ, पण ज्यावेळेस मोठ्या भावालाच गरज पडली ना त्यावेळेस त्याचा एकही लहाना भाऊ त्याच्यासाठी धावून नाही आला. ही वस्तुस्थिती आहे. कोणी आपल्यासाठी धावून आलं सांगा ना तुम्ही. मग आपण पण इथून पुढं माणसं ओळखा, फुगिरी आणि पाटीलकी सोडा. आपल्याला लय माज आहे पाटीलकीचा. घरात आपल्या खायला धान्य नाही राहिलं पण आपली पाटीलकी लय माज करती. गावात गेलो ना लोक म्हणते या पाटील, का आपण लय म्हणतो दे 10 चहा. अरे 10 चहा त्या भिकार बोंबल्यांना पाजण्यापेक्षा त्या 10 चहाचे 50 रुपये तू तुझ्या पोरांना 2 बिस्किट पुढे नी. पण आपण तसं नाही करीत, आपण यांच्या माड्यावर घालतो. पाटील की ना आपल्या बोकंडी काय बसलेली आहे पाटील की. वस्तुस्थिती सांगतोय तुम्हाला मी आज. याला शिव्या दी, त्याला शिव्या दी, आपण शिव्या दिले ना त्यांना काही फरक पडा ना, त्यांनी आपला वापरच करेल. बरोबर आहे का नाही? मला हबा मला एक माणूस दाखवा त्यांच्या समाजाचा का तो फडणवीसची बाजू घेत नाही म्हणून.
आणि आज आपल्या समाजाचे किती लोक दाखवू तुम्हाला जे फडणवीसची बाजू घेतात, जरांगे पाटलांची बाजू घेत नाही. इतकं काय तुम्हाला राजकारणाचा किडा लागलेला आहे? कोणी कोणाची बाजू घ्यावी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण आपल्या बापानं आपल्यासाठी काहीतरी करेल राहतं. मग आपण आपला बाप सोडून जर शेजाऱ्यालाच आईबाप मानून त्याच्या घरात जर राहायला गेलो, चांगले की? <coughs> सांगा तुम्ही, आपल्या बापालाच बाप म्हणलं पाहिजे. आजचा व्हिडिओ मी फक्त वस्तुस्थितीवर बनवला. मराठ्यांच्या पोरांची कशी वस्तुस्थिती परिस्थिती आजची आहे का नाही? काय अवस्था आहे आपली? एक माणूस जो आपल्यासाठी मरायला लागला, मरायला तयार झाला, त्याच्या बाजूने आपण उभा नाही राहिलो, त्याच्यासाठी आपण उभा नाही राहिलो. आता इथं सोशल मीडियावर एवढे लोक आहेत, एवढे मराठा समाज आहे, माझं यांना विचार नाही आता एक की याच्यातले किती जण अंतरवाली सराटीला जाऊन आले. फक्त इकडंच पाटील पाटील करण्यात काहीच मजा नाही. एकदा तरी तिथं जाऊन यायला पाहिजे. तिथं गेल्यानंतर मी स्वतः जाऊन आलोय, तिथं गेल्यानंतर तिथलची जी अवस्था आहे ना, ती एकदा जर तुमच्या डोळ्यातून डोळ्या खालून घातली ना तुम्ही, तर तुम्ही कदापि पाटलाला सोडून राहणार नाही. मी गेलो त्यावेळेस पाटलांचा चेहरा आहे का काळवंडून गेला होता पार. माता मावल्या बसलेल्या होत्या तिथं. तिथं एक मावशी भेटले मला, माता माऊली भेटली, जिचं जार ॲक्वाचं हे होतं. त्यांना विचारलं मी का तुम्ही जारचे तुम्हाला किती पैसे भेटतात? ती काय म्हणली माहिती आहे का? ती म्हणे मी मराठा समाजाची आणि मी जारचा ॲक्वाचा एक रुपया घेत नाही. 6 महिन्यापासून मी ही मोफत सेवा चालू केलेली. याला म्हणते ओरिजिनल मराठ्याचं रक्त. आंदोलनात फूट पाडून वेगळी चूल मांडणारे मराठ्याचं रक्त असू शकत नाही. आलं का ध्यानात? 6 महिन्यापासून एक रुपया घेतला नाही. आणि अजून डोक्या एवढा भाकरीचा ढीग लागला होता, 3 पातीले भरून भगुले भरून भाजी होती. मी विचारलं, म्हणलं कुठून आलं होय? आसपासच्या गावातल्या लोकांनी सगळ्या समाजाच्या सगळ्या हे वैयक्तिक आणून दिलंय इथं येणाऱ्या मराठा कार्यकर्त्यासाठी. मग विचार करा तुम्ही, हे मराठ्याचं रक्त आहे. तुला मोठेपणा दिला नाही म्हणून तू पाटलांच्या विरोधात गरळ ओकायला लागला. आणि जर पाटलांनी तुला मोठेपणा दिला असता मग तू मग पाटील लय चांगला, पाटील बायकू म्हणे वा तुम्हीच हरामखोर बाराचा बारसकर. काय तुला फक्त मोठेपणाच लागत होता ना? आणि तू एका मुलाखतीत म्हणला का मी आतापर्यंत एवढी एवढी आंदोलनं करेल, आमकं आमकं, मला आजपर्यंत कधीच मी याचं नावच ऐकलं नाही ह्या बारसकरचं. मी नगर जिल्ह्यातला आहे आणि तो बारसकर नगर जिल्ह्यातला आहे. मी आजपर्यंत याचं नाव ऐकलं नाही कधीच कुठंच, फक्त मोठेपणा. आणि मी अजून एक सांगतो तुम्हाला, आपल्यातले हे आंदोलन फोडायचं जे काम करतात का आपलेच मराठे, यांना सुद्धा यांचा ग्रामीण भागात एक शब्द आहे, आता तुम्हाला सांगतो मी, यांचं फक्त मुतायपुरतंच चुटकुल हातात धरणार आणि मुतायचं झाल्यानंतर यांना कोंबून आतमध्ये घालणार. हे ध्यानात राहून द्या तुम्ही. याचा जर नाही त्यांना अनुभव येईल ना, मग आपलं नाव सांगू नका तुम्ही. यांना आज असं वाटत असन का आमका नेता आम्हाला जवळ करू राहिला, तमका नेता आम्हाला जवळ करू राहिला, पण ज्यावेळेस सत्य जगासमोर येईल ना त्यावेळेस तुम्हाला तुमचीच किंमत कळन का तुमचा निरोध झालाय, निरोध. ध्यानात घ्या. आणि मराठ्यांनो, स्वतःला वापरून घेईन कोणी दुसरा असं वागू नका, स्वतःचा निरोध होऊन देऊ नका. बरोबर आहे का चूक आहे भावांनो? मी जर चुकीचं बोललो ना आज तर तुमच्या पायातली चप्पल काढून माझं तोंड फोडा, पण मराठा समाज फुटला नाही पाहिजे, विकला नाही पाहिजे असं मला तळतळ वाटती, म्हणून मी बोलतो. बाकी ते छत्रपती जाणे आहे का बरोबर? काय बोलावं आता, आपल्या लोकांची किती गोष्टी सांगावा, कारण आपणच आपल्या गोष्टी झाकून ठेवलेल्या राहत्या. झाकली 1.25 लाखाची. असो, ज्याची त्याची ज्याच्या त्याच्याजवळ. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.